नमस्कार. रविवार अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय रंग उद्योग किंवा पेंट इंडस्ट्री. रंग उद्योग किंवा पेंट इंडस्ट्री हा विषय घ्यायची कारणं दोन. एक अत्यंत महत्त्वाचा आणि एकदम विक्षिप्त किंवा विचित्र असा उद्योग समूह. सहसा जेव्हा एखादा आपण उद्योग समूह असं म्हणतो किंवा उद्योग क्षेत्र असं म्हणतो किंवा सेक्टर असं म्हणतो, त्यावेळेला आपण असं गृहीत धरतो की त्याच्यामध्ये एकापेक्षा जास्त कंपन्या आहेत म्हणून त्याला आपण उद्योग म्हणतो, हे उघड आहे, त्या निकषाची तो पूर्तता करतो. साहजिकच जर एखाद्या उद्योगामध्ये शंभर कंपन्या असतील तर शंभर ते शंभर कंपन्यांचा कामगिरी किंवा परफॉर्मन्स हा एकाच पातळीवरचा असेल असं समजणं हे वेडगळपणाचं ठरेल, हे आपल्यापैकी सगळ्यांना कल्पना आहे. परंतु त्याच्यामध्ये एक प्रकारचा पॅटर्न किंवा आकृतीबंध असतो आणि त्यानुसार त्याच्यामध्ये कोणी दोन तीन लीडर असतात, त्यांची आपापसामध्ये स्पर्धा सुरू असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दोन तीन जणांच्यामध्ये त्यांच्या आकारामध्ये जरी बदल असला तरी सुद्धा रेव्हेन्यू मार्जिन्स, इन्कम मार्जिन्स याच्यामध्ये फारसं अंतर नसतं. आणि त्याचबरोबरीनं ज्या वेगानं त्या कंपनीचा किंवा त्या उद्योगाचा जो सगळ्यात मोठा लीडर आहे, ज्याला आपण म्होरक्या असं म्हणू शकू, नेता असं म्हणू शकू, याचा कारभार ज्या वेगानं वाढतो किंवा जितक्या वेगवेगळ्या पद्धतीनं मग तो वाढणं हे भौगोलिक विस्ताराच्या दृष्टीने असेल, त्याला मिळालेल्या मागणीच्या दृष्टिकोनातनं असेल, त्याच्या उत्पादन खर्चाच्या दृष्टिकोनातनं असेल, त्याचं उत्पादन खर्च आणि विक्रीची किंमत याच्यामधल्या फरकामुळे असेल, त्यांनी दिलेलं कमिशनच्या फरकामुळे असेल, त्यांनी दिलेल्या त्याच्या भागधारकांना लाभांश किंवा बोनसमुळे असेल, याच्यात आणि त्याच क्षेत्रातल्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या कंपनींमध्ये फारसं अंतर नसतं. अंतर जरूर असेल म्हणून तर ते दुसऱ्या किंवा तिसऱ्या कंप स्थानावरती आहेत, परंतु ती गॅप कुठंतरी भरून काढण्याजोगी असते असं दिसतं. म्हणजे आता अगदी साधं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याकडच्या पॅसेंजर व्हेकल्समध्ये Maruti Suzuki, Tata Motors, Kia ह्या ती टॉप कंपनी आहेत. टाटा मारुती सुझुकीचा वर्षानुवर्ष टाटा मोटर्सच्या तुलनेमध्ये त्यांच्या दरमहा त्यांनी विकलेल्या कारची संख्या या निकषावरती मारुती सुझुकी इतर सगळ्या कंपन्यांपेक्षा पुढे होतं. परंतु वाहन उद्योग क्षेत्रातल्या इतर कंपन्यांनी महिनाभरात विकलेल्या कारची संख्या ही अनेकदा मारुती सुझुकीनं एकट्यानं विकलेल्या कारपेक्षा जास्त असायची. रंग उद्योगामध्ये तसं होत नाही. रंग उद्योगामध्ये एशियन पेंट्स हा इतका निर्विवादपणानं सगळ्यांच्या पुढे आहे की ज्याचं प्रतिबिंब केवळ त्याच्या शेअर बाजाराच्या किमतीत पडतं असं नव्हे, तर त्याच्या सरस कामगिरीचं प्रतिबिंब त्याच्यामध्ये पडतं का याचा विचार करू. म्हणजे एशियन पेंट्सची घसरत्या बाजारात सुद्धा शेअरची किंमत एकोणतीसशे तीन हजारच्या आसपास असते, तेवढी इतरांची नसते.
याचं कारण एशियन पेंट्स हा संस्थात्मक गुंतवणूकदारांचा, एशियन पेंट्स हा वैयक्तिक गुंतवणूकदारांचा लाडका शेअर आहे. हे जितकं खरं तितकं ते लाडकेपण असं कोणावर लादलेलं नाहीये, तर ते एशियन पेंट्सच्या कामगिरीतनं जन्माला आलेलं आहे. तुलनेनं अलीकडच्या काळामध्ये बर्गर पेंट्सची सुद्धा बर्जर पेंट्सची सुद्धा मोठ्या प्रमाणावरती चर्चा होत असते, परंतु चर्चा होणं आणि त्याचं कामगिरीत प्रतिबिंब पडणं हे गणित लक्षात घ्यावं लागतं. मगाचंच उदाहरण जर दुसऱ्या क्षेत्रातलं चा-, सुरू ठेवायचं असेल तर टाटा मोटरपेक्षा मारुती सुझुकीनं वर्षानुवर्ष आ-, आपल्यापेक्षा दरमहा जास्त सेल मारुती सुझुकीनं केलाय. पण मधल्या एका भागा बाजारगप्पांच्या भागामध्ये आपण म्हटलं तसं अगदी अलीकडचे दोन महिने असे आहेत की त्या त्या महिन्यात टाटा मोटर्सनी आपणहून विकलेल्या स-, कार्सची संख्या ही त्या महिन्यात मारुती सुझुकीनं विकलेल्या कारच्या संख्येपेक्षा जास्त आहे. अशी कोणतीही शक्यता नजीकच्या भविष्यकाळात बर्जर पेंट्स एशियन पेंट्सपेक्षा जास्त उद्योग करेल किंवा व्यवहार करेल किंवा उलाढाल करेल अशी दिसत नाही. ही उलाढाल केवळ शेअर बाजारातल्या शेअर्सची उलाढाल नाहीये, ही उलाढाल त्या त्या कंपनींनी विकलेले रंग आणि त्याचे ॲक्सेसरीज याच्यामध्ये आहे. म्हणजे जसं आपण गेल्या एका घटना घोषणा आणि बाजार या विषयावरच्या बाजार गप्पांमध्ये पाहिलं की एकंदरीतच तुमचं बास्केट कसं आहे आणि तुमचा ग्राहकाशी कनेक्ट कसा आहे याच्यावरती तुमची विक्री आणि तुमचं आणि विक्रीवरती तुमचं उत्पादन हे अवलंबून असतं. त्यावेळेला जसं आपण फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स आणि टाटा कन्झ्युमरचा विचार केला तसं आता आपल्या लक्षात येईल की करोनानंतरच्या काळामध्ये वर्क फ्रॉम होम ही संकल्पना रुजायला लागल्यामुळे घरातला एखादा विशिष्ट भाग इतका मर्यादित का होईना, लोक आता वेगळ्या पद्धतीनं रंगसंगतीचा विचार करतायत. होता होई तो तिथनं काम करता येणं सोपं जावं. रिफ्लेक्शन्स तर कॅम्प्युटर कॉम्प्युटर स्क्रीन्सवर येणार नाहीत, परंतु पुरेसा उजेड दिसेल आणि तो उजेड ते रंग ॲब्सॉर्ब करत राहतील अशा पद्धतीची गणना आहे. पण त्याच वेळेला बाजूच्या घराची व्यवस्था ही मात्र पहिल्यासारखी सुरू राहते. हा एकाच घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे रंग लागण्याची गरज ही पूर्वी नव्हती अशातला भाग नाही, पण आताच्या वर्क फ्रॉम होममुळे त्याची गरज, त्याची तीव्रता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं सातत्य हे गणित वाढतंय. आणि त्यातही कंट्रास्ट मॅचिंग, ड्युरेबल मॅचिंग याच्या बरोबरीनं डेकोरेटिव्ह पेंटिंग हाही प्रकार वाढतोय. कारण कितीही नाही म्हणलं तरी ह्यातले राजकीय छिद्रान्वेष सोडून देऊ, परंतु आपलं दरडोई उत्पन्न वाढतंय आणि करोनाचं टेन्शन किंवा सावट जसजसं दूर होतंय तसतसं या गोष्टी आता रंगकाम काढलंच आहे तर बाकीच्या गोष्टी पाहू म्हणून सुधारतायत.
म्हणजे मग एकदा मी रंगाच्या दुकानात गेल्यानंतर, रंगाच्या एखाद्या कॅलेंडर किंवा कॅटलॉग मी हातात घेतल्यानंतर माझ्या सर्व पद्धतीच्या गरजा जर सुरू झाल्या, म्हणजे पूर्वी जी गरज सॉफ्ट फर्निशिंगकडनं होती, म्हणजे माझ्या सोफ्याकडनं असेल, माझ्या पडद्यांकडनं असेल, माझ्या उशीच्या अभऱ्यांकडनं असेल, तशी काहीशी गरज आता आपण रंगसंगतीकडनं अपेक्षित करतोय का याचा विचार करू. अगदी दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर घरामध्ये जसं आता अलीकडच्या काळामध्ये रिडेव्हलपमेंटचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढत आहे आणि त्यामुळे केवळ रंगांची मागणी वाढते, केवळ प्रायमरची मागणी वाढते अशातला भाग नाही, तर इतरही गोष्टींची मागणी वाढते. मग मी एकदा हॅवेल्सच्या दुकानात गेल्यानंतर माझ्या बेसिन्सपासून ते माझ्या कॉक्सपर्यंतची गरज पूर्ण होते. अशी रंगाची संपूर्ण गरज ते हॅवेल्स तुम्हाला वेळ प्रसंगी एसी सुद्धा देते आणि रेफ्रिजरेटर सुद्धा देते. म्हणजे इलेक्ट्रॉनिक गुड्स आणि डोमेस्टिक गुड्स याच्यासारखं जे कॉम्बिनेशन हॅवेल्स देतं तेच काम रंग उद्योगामध्ये एशियन पेंट्स करतं का? आणि त्या प्रमाणात, त्या भौगोलिक विस्तारात आणि त्या सातत्यानं पेंट इंडस्ट्रीमधले बाकीचे गणित करत नाहीत का? अशा दृष्टिकोनातनं रंग उद्योगाचा विचार करण्याचं कारण आहे. आणि शेवटी शेअर्सच्या बाजारभावांमध्ये वाढ होण्यासाठी तुम्ही एक कंपनी म्हणून तुम्ही किती प्रमाणावरती त्या कंपनीच्या भागधारकांचं भलं करता याचाही विचार करावा लागतो. म्हणजे Berger Paints, Kansai Paint, Goodluck Nerolac यांच्यासारख्या कंपन्या ते रंग विकत नाहीत किंवा ते भागधारकांना काही परतावा देत नाहीत असा त्याचा अर्थ नाही. पण ज्या सातत्यानं आणि ज्या प्रमाणामध्ये एशियन पेंट्स देतं त्या प्रमाणात नाही. म्हणजे म्हणायला तो रंग उद्योग आहे, पण तो रंग उद्योग फार मोठा सुसंगत आहे अशातला भाग नाही. त्याच्यामध्ये असलेली एशियन पेंट्सचं नेतृत्व आणि त्या तुलनेनं इतर ठिकाणी असलेल्या मागा इतर ठिकाणी मागं पडणाऱ्या, मागं राहिलेल्या रंग उद्योगातल्या कंपन्या यांच्यामधली तफावत ज्या पद्धतीनं ऑटोमोबाईलमधल्या दोन कंपन्यांमधली तफावत कमी होताना दिसते तशी रंग उद्योगातल्या कंपन्यांमध्ये दिसत नाही. अगदी अलीकडच्या काळामध्ये बर्गर पेंट्सने जाहीर केलेल्या निकालानंतरही हे विधान करावं लागतं. हेच मुळे भारतीय रंग उद्योगाचं वैशिष्ट्य आहे. मनपूर्वक धन्यवाद.